विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. pooja khedkar विरोधात UPSC कडून मोठी कारवाई करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. pooja khedkaraंच्या अडचणीत आता वाढ झालेली आहे. pooja khedkar विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. UPSC कडून ही मोठी कारवाई pooja khedkar विरोधात करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, pooja khedkar विरोधात गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळतेय, काय अधिकची माहिती या संदर्भात?
भारतीय सनदी सेवेतलं हे सर्वात मोठं प्रकरण आहे जे NDTVने एक्सपोज केलं होतं आणि आज त्याचा शेवट होताना दिसतो आहे की pooja khedkar यांच्या विरोधामध्ये प्राथमिक जी काही माहिती पोलिसांकडून मिळाली, तपास यंत्रणेकडून मिळाली, जिल्हाधिकाऱ्याकडून मिळाली, त्याच्या आधारावरती UPSCनं आता प्रेस रिलीज जारी केलेली आहे की pooja khedkar यांच्या विरोधामध्ये एक FIR दाखल केला जाऊ शकतो, कारण त्यांनी जी काही UPSC कडे माहिती दिलेली होती त्या माहितीमध्ये अनेक त्रुटी आहेत. तिच्या वडिलाचं नाव, तिच्या आईचं नाव, तिने घेतलेली प्रमाणपत्र, या सगळ्या गोष्टीचा विचार करता ज्या गोष्टी UPSCच्या नियम कक्षामध्ये होत्या त्या सगळ्यांचं उल्लंघन झालेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातली ही सर्वात मोठी बातमी, सनदी सेवेच्या दृष्टीनं भारतातली सर्वात मोठी बातमी की pooja khedkar यांना कारणे दाखवा नोटीस इश्यू झालेली आहे की तुमचं सनदी सेवेतलं जे पद आहे ते पद, जी सनदी सेवेत तुमची झालेली जी निवड आहे ती निवड रद्द का करू नये आणि तुमच्या विरोधामध्ये FIR का दाखल करू नये. पहिला FIR कदाचित दाखल सुद्धा होईल, पुण्यामध्ये तो दाखल होऊ शकतो. आणि pooja khedkar यांचं सनदी सेवेतलं जाण्याचं जे काही स्वप्न, जी काही मनीषा होती ती आता भंगण्याची मोठी शक्यता आहे.
अगदीच धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.